ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये आता हुशार साक्षीने आता चैतन्य हा आपल्या बाजूने नाही तर आता अर्जुनच्या बाजूने आहे हे जेव्हा साक्षीच्या लक्षात येते तेव्हा आता या माकडाचा खेळ खल्लास करावयासच पाहिजे असा विचार करून आता चैतन्यला गुंडांना सुपारी देऊन संपवण्यासाठी साक्षीने केलेला भयानक प्लान आता अर्जुन हा कसा पलटवतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. मोक्याच्या वेळी येऊन आता अर्जुन कसा चैतन्याचा जीव वाचवतो आणि साक्षीच्या कचाट्यातून आता अर्जुन कसा चैतन्याला सोडवतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता जेलमध्ये जाऊन साक्षीने पुन्हा महिपतची भेट घेतलेली असते तेव्हा महिपत म्हणतो की तुझे ते चावी देणारे माकड आहे ना तो चैतन्य गडकरी, त्याच्यावर जरा संशय येतोय मला. तेव्हा साक्षी म्हणते काय म्हणताय अण्णा? तर आता महिपत म्हणतो की हे बघ, मग तुझ्या मोबाईलमधून तो आपल्या रिहर्सलचा video त्या अर्जुन सुभेदारांपर्यंत कसा गेला? साक्षी म्हणते की हे शक्यच नाही आहे, कारण हे बघा अण्णा, तो video माझ्या मोबाईलमध्ये होता खरा, पण माझ्या मोबाईलला फेस लॉक आहे, तुम्हाला ते चांगलंच ठाऊक आहे. तर आता महिपत म्हणतो की तुझ्या मोबाईलला फेस लॉक आहे पण तो video त्या अर्जुन सुभेदाराच्या हाती लागलाच ना तेव्हा नक्कीच कुठंतरी पाणी मुरतंय साक्षी, आणि तुझ्या त्या चावी देणाऱ्या माकडावरती तू लक्ष ठेव. साक्षी म्हणते की हो अण्णा, मी चैतन्यवर देखील लक्ष ठेवते आणि तुम्हाला जेलमधून कसे बाहेर काढायचे ना याकडे सुद्धा मी लक्ष ठेवील. इकडे आता साक्षी ही जेलच्या बाहेर येतात साक्षीने विचार केलेला असतो, अण्णांनी आपल्याला या चैतन्य गडकरीवरती लक्ष ठेवायला सांगितलंय खरं, पण या चैतन्य गडकरीनेच आपल्याला केसमध्ये आपली बाजू घेऊन थोडंसं आपल्याला कचाट्यातून बाहेर काढलं आणि या चैतन्य गडकरीवर जर आपण आता विश्व अविश्वास दाखवला तर आपल्याला दुसरा वाचवण्यासाठी कोणीही उरलेलं नाही असा आता साक्षीने विचार केलेला असतो. पण साक्षी विचार करते की अण्णा बोलतात ना तेही काही खोटं नाही आहे, जर चैतन्य गडकरीवरती आपला विश्वास आहे मग video गेला त्या अर्जुनकडे कसा, असा प्रश्न आता साक्षीसमोर उभा राहिलेला असतो. पण आता इकडे चैतन्य साक्षीच्या मोबाईलमधून आपल्याला पासवर्ड उघडून साक्षीच्या विरोधातले पुरावे कसे आपल्या लवकरात लवकर हाती येतील असा आता विचार करून प्रत्येक वेळी आता चैतन्य हा साक्षीचा मोबाईल उघडण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच वेळेस आता साक्षीचा तो मोबाईल आता त्याचा पासवर्ड उघडून चैतन्यने साक्षीला दुसरीकडे पाठवलेले असते.
आणि आता काल रात्री उशिरापर्यंत साक्षीच्या मोबाईलमध्ये जो फोन आला तो अण्णाचाच असेल का तो नंबर, असा आता चैतन्य विचार करतो. पण त्या क्षणी साक्षी पाठीमागून येऊन चैतन्यकडून तो मोबाईल हिसकावून घेते आणि त्याच वेळेस साक्षीचा चैतन्यवरचा संशय हा वाढलेला असतो. आणि आता अण्णा म्हणतात त्यात काही खोटं नाही आहे, आपल्याला या चावी देणाऱ्या चैतन्य गडकरी नावाच्या माकडावरती लक्ष ठेवावे लागेल. इकडे आता चैतन्यवरती साक्षीने करडी नजर ठेवलेली असते. चैतन्य कुठे जातो, काय करतो यावरती आता करड्या डोळ्यांनी नजर ठेवून आता साक्षी ही आता चैतन्याचा पाठलागसुद्धा करण्यासाठी तिने सुरुवात केलेली असते. इकडे आता चैतन्य अर्जुनकडे जातो आणि अर्जुनकडे जाऊन साक्षी आता थोडीशी अलर्ट झाली असल्याचे आता तो अर्जुनला सांगतो आणि मी लवकरात लवकर साक्षीच्या विरोधात तिच्या मोबाईलमधून पुरावे काढीलच असे आता चैतन्य अर्जुनला सांगून आता तिथून बाहेर पडतो. पण त्याच वेळेस आता चैतन्याचा पाठलाग करत साक्षी तिथे आलेली असते आणि आता साक्षीने चैतन्याला अर्जुनच्या ऑफिसमधून पडताना बघितलेलं असतं. एवढंच नाही तर अर्जुनच्या बाहेर ऑफिसमध्ये येऊन अर्जुनच्या हातामध्ये टाळी देताना सुद्धा साक्षीने चैतन्याला बघितलेलं असतं. आणि त्याच वेळेस आता हा चैतन्य गडकरी नावाचं माकड आपल्या हातातून निसटून गेला आणि अखेर अर्जुन आणि चैतन्य एकत्र झाल्याचे साक्षी समोर येऊन साक्षीच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. त्या क्षणी आता आपण जर चैतन्याला जास्त काळ आपल्या घरामध्ये ठेवलं तर आपण आपल्या पायावर कुऱ्हाड मारून घेतोय असा विचार आता हुशार साक्षीने केलेला असतो आणि लवकरात लवकर या चावी देणाऱ्या माकडाची चावी कायमची बंद करायची आणि या जगातून आता आपण कसे कुणाला ढगात पाठवले तसेच आता आपण चैतन्याला पाठवायचे असा बेत आता साक्षीने केलेला असतो. ताबडतोब पुन्हा अण्णांची भेट घेऊन चैतन्य हा यांनी आपला घात करून याला यांनी आपल्याला दगा दिल्याचे आता साक्षी ही अण्णाला सांगते. तेव्हा आता अण्णा म्हणतो की साक्षी, अगं या जगामध्ये मी तुझ्यापेक्षा खूप जास्त उन्हाळे पानकाळे खाल्लेत आणि मला माहिती होतं तो चैतन्य गडकरी आपल्यापेक्षा हुशार निघाला आणि मी विचार केला की तुझ्या मोबाईलला पासवर्ड असताना तो video अर्जुन सुभेदारापर्यंत गेलाच कसा आणि त्यानेच ही सर्व खेळी करून नाटक केले आणि आता आपल्याच घरात राहून आपल्या विरोधात पुरावे शोधून विंचवासारखा आपल्याला तो डंक मारण्याचा प्रयत्न करतोय. साक्षी, उडव त्याला असा आदेश आता लगेचच महिपतने आता साक्षीला दिलेला असतो आणि ताबडतोब गुंडांना बोलावून साक्षी आता चैतन्याचा फोटो दाखवून चैतन्याला उडवण्याची आता सुपारी साक्षीने गुंडांना दिलेली असते. आणि आता साक्षी गुंडांना सांगते की काहीही केलं तरी तो चैतन्य गडकरी संपलाच पाहिजे आणि याची खबर कुणालाही लागली नाही पाहिजे.
पण आता इकडे चैतन्यने मात्र एक हुशार डाव आखलेला असतो आणि साक्षी ही बाहेर जाता चैतन्यने आता डुप्लिकेट चाव्या बनवून साक्षीचे बेडरूमचे दोन्हीही कपाट उघडलेले असतात आणि ते कपाट उघडतात चैतन्य त्यामध्ये काही पुरावा मिळतो का हे बघू लागतो आणि त्यामध्ये अखेर चैतन्याच्या हाताला यश येऊन ज्यावेळेस विलास हा महिपतसोबत काम करत होता त्यावेळेस आता महिपतने विलासला कशी वेळोवेळी पैसे दिले, त्याचे स्टॅम्प पेपर, ते सर्व पेपर्स आणि ते सर्व आता विलासलाच आश्रमात महिपतने कसे पाठवले याची डॉक्युमेंट्स देखील चैतन्याला मिळालेली असते. आणि सगळ्यात मोठा पुरावा मिळून आता ते पेपर्स हस्तगत करून चैतन्य त्याच्या बॅगमध्ये ठेवतो आणि ते पेपर्स आता चैतन्य ताबडतोब अर्जुनकडे घेऊन जाण्यास निघालेला असतो. त्याच वेळेस आता चैतन्य अर्जुनला फोन करतो आणि म्हणतो की अर्जुन, मला विलासच्या खुनासंबंधी आणि विलासचे खूप मोठे पेपर्स मिळाले आहेत आणि ताबडतोब मी तुझ्याकडे येतोय आणि आता साक्षी येण्याची देखील वेळ झालेली आहे, पण आता मी काही इथे थांबत नाही. आणि ताबडतोब आता चैतन्य अर्जुनला सांगतो की मी निघतोय अर्जुन. तर आता अर्जुन म्हणतो की लवकर ये चैतन्य. आणि त्याच वेळेस साक्षी ही दरवाजात तिथे आलेली असते आणि आता साक्षीकडे आता मात्र चैतन्याचे फोन चालू असताना लक्ष जाते आणि ताबडतोब चैतन्य म्हणतो की अर्जुन, साक्षी आली आणि तिने मला बघितलंय. तेव्हा आता चैतन्य मनातून थोडा घाबरलेला असतो आणि आता चैतन्य म्हणतो की पंकज, एक काम कर, तू तू तिकडून ये, मी इकडून येतो आणि मग आपण बोलू. असे म्हणत आता पंकजच्या नावाने आता चैतन्यने अर्जुनला धोक्याचा इशारा देऊन ताबडतोब तिकडून साक्षीच्या घराकडे येण्यास सांगितलेले असते आणि इकडे चैतन्यसुद्धा आता निघालेला असतो. चैतन्यला आता साक्षी अडवते आणि म्हणते की चैतन्य, तू कुठे चाललास? चैतन्य म्हणतो की अगं साक्षी, मला पंकजला भेटायला जायचं आहे, त्यांचं खूप भांडण झालं आहे आणि मला खूप लवकरात लवकर त्याने बोलावलं आहे. साक्षी म्हणते की थांब चैतन्य, मी सुद्धा तुझ्याबरोबर येते. तर आता चैतन्य म्हणतो की नको साक्षी, माझ्याकडे वेळ नाही आहे. तेव्हा आता चैतन्य हा वाऱ्याच्या वेगाने त्याच्या बाईकवरून आता अर्जुनला भेटायला जाऊ लागतो. पण त्याच वेळेस इकडे साक्षीने सर्व तयारी करून गुंडांना आता चैतन्याचा फोटो दाखवून चैतन्याला मारण्याची सुपारीसुद्धा दिलेली असते आणि ताबडतोब गुंड आता चैतन्याचा पाठलाग करू लागतात. इकडे आता चैतन्य हा भरधाव वेगाने गाडी चालवत असतो आणि त्याच वेळेस आरशातून चैतन्याला आपल्या पाठीमागे आता गुंड येत असल्याचे चैतन्याला समजून ताबडतोब आता चैतन्य आता भरधाव वेगाने गाडी चालवतो. पण अखेरीस गुंड हे चैतन्याला घिरट्या घालून पकडतात आणि आता चैतन्याला पकडताच आता चैतन्य समोर खूप मोठा पेच उभा राहिलेला असतो आणि अखेरीस आता एक गुंड त्याची रिव्हॉल्वर बाहेर काढून चैतन्यवर रोखून धरतो आणि त्या क्षणी इकडे वाऱ्याच्या वेगाने अर्जुन हा आता चैतन्याची गाठ घेण्यासाठी आता वाऱ्याच्या वेगाने त्याच्या बाईकवरून येत असतो आणि समोरच आता चैतन्याला गुंडांनी घिरट्या मारून आता धरल्याचे अर्जुन समोर येते आणि ताबडतोब अर्जुन आता वाऱ्याच्या वेगाने आता चैतन्यपाशी येतो. तर आता गुंड हे चैतन्याला मारण्यासाठी बंदूक आता धरून आता बंदुकीची गोळी चालवण्यासाठी तयार झालेला असतो आणि त्याच वेळेस वाऱ्याच्या वेगाने अर्जुन तिथे आलेला असतो. तेव्हा आता गुंडांच्या तावडीतून अर्जुन आता एकेका गुंडांना यमाचा दरवाजा दाखवून कशी सुटका करतो. तर आता चैतन्याने विलासचे आणलेले ते पुरावे आता चैतन्य कसा अर्जुनला दाखवतो आणि साक्षीला आता अर्जुन कसा जेलचा रस्ता दाखवतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.